डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
नमस्कार, आपल्यासाठी सादर करतोय माझी एक कविता. आजच्या कवितेचं नाव आहे बाप. कविवर्य फ. मुं. शिंदे यांच्या आई या कवितेवर आधारित ही कविता म्हटलं तर याला समांतर कविता म्हणू शकता किंवा विडंबन कविता म्हणू शकता. तेव्हा आजची कविता आहे बाप. बाप एक नाव असतं, घराघरात बागुलबुवा नावाचं एक गाव असतं. बाप बाप एक नाव असतं, बाप एक नाव असतं, घरातल्या घरात बागुलबुवा नावाचं गाव असतं, घरातल्या घरात बागुलबुवा नावाचं गाव असतं. सर्वात असतो तेव्हा जाणवत नाही, सर्वात असतो तेव्हा जाणवत नाही, नुसता नजरेचा इशारा आला तरी नाही म्हणवत नाही, नुसता नजरेचा इशारा आला तरी नाही म्हणवत नाही. सर्वात असतो तेव्हा जाणवत नाही, सर्वात असतो तेव्हा जाणवत नाही, नुसता नजरेचा इशारा आला तरी नाही म्हणवत नाही, नुसता नजरेचा इशारा आला तरी नाही म्हणवत नाही. आई सांगते मुलं थरथरतात, आई सांगते मुलं थरथरतात, घाबरलेल्या मनात काटे सरसरतात, घाबरलेल्या मनात काटे सरसरतात. आई सांगते मुलं थरथरतात, आई सांगते मुलं थरथरतात, घाबरलेल्या मनात काटे सरसरतात, घाबरलेल्या मनात काटे सरसरतात. बाप काना कानात ठेवून जातो असंच काही, बाप काना कानात ठेवून जातो असंच काही, हाताचे फक्त कानालाच कळावे देऊन जातो असेच काही, देऊन जातो असेच काही. बाप काना कानात ठेवून जातो असेच काही, बाप काना कानात ठेवून जातो असेच काही, हाताचे फक्त कानालाच कळावे बाप देऊन जातो असेच काही, हाताचे फक्त कानालाच कळावे बाप देऊन जातो असेच काही. बाप असतो एक धागा, बाप असतो एक धागा, सगळं काही कळूनही भावना विवश न होणारी जागा. सगळं काही कळूनही भावना विवश न होणारी जागा, भावना विवश न होणारी जागा. बाप असतो एक धागा, बाप असतो एक धागा, सगळं काही कळूनही भावना विवश न होणारी जागा. सगळं काही कळूनही भावना विवश न होणारी जागा. घर उजळते तेव्हा त्याचं असतं भान, घर उजळतं तेव्हा त्याचं असतं भान, विझून गेला अंधारात की वाटते आता कुणी पिळायचे कान. विझून गेला अंधारात की वाटते आता कुणी पिळायचे कान, वाटते आता कुणी पिळायचे कान. घर उजळतं तेव्हा तेव्हा त्याचं असतं भान, घर उजळतं तेव्हा त्याचं असतं भान, विझून गेला अंधारात की वाटते आता कुणी पिळायचे कान. विझून गेला अंधारात की वाटते आता कुणी पिळायचे कान, वाटते आता कुणी पिळायचे कान. बाप घरात नाही, बाप घरात नाही तर मग कुणाशी बोलतात या दिशादाही. बाप बाप घरात नाही तर मग कुणाशी बोलतात या दिशादाही, तर मग कुणाशी बोलतात या दिशादाही. बाप खरंच काय असतो? बाप बाप खरंच काय असतो? बाप बाप खरंच काय असतो? बाप बाप खरंच काय असतो? लेकरांचा बाप असतो. बाप बाप खरंच काय असतो? लेकरांचा बाप असतो, जरी डोक्याला ताप असतो. बाप बाप खरंच काय असतो? बाप लेकरांचा बाप असतो, जरी डोक्याला ताप असतो. ज्याच्या नशिबी फक्त रागीटपणाचा शाप असतो, ज्याच्या नशिबी फक्त रागीटपणाचा शाप असतो, रागीटपणाचा शाप असतो. बाप खरंच काय असतो? बाप खरंच काय असतो? लेकरांचा बाप असतो, जरी डोक्याला ताप असतो. ज्याच्या नशिबी फक्त रागीटपणाचा शाप असतो, ज्याच्या नशिबी फक्त रागीटपणाचा शाप असतो, रागीटपणाचा शाप असतो. बाप असतो जन्माची शिदोरी, बाप असतो जन्माची शिदोरी, बाप असतो आई. बाप असतो जन्माची शिदोरी, बाप असतो आई, सरतही नाही आणि पुरतही नाही, सरतही नाही आणि पुरतही नाही. बाप बाप असतो, बाप असतो जन्माची शिदोरी, बाप असतो आई, सरतही नाही आणि उरतही नाही, सरतही नाही आणि उरतही नाही. सदरील कवितेचं पुढचं आणि शेवटचं कडवं. बाप एक न कळालेले गाव असते, बाप एक न कळाले गाव असते, नसते तेव्हा बिनबापाचे हे नाव असते, नसते तेव्हा बिनबापाचे हे नाव असते. बाप एक न कळालेले गाव असते, बाप एक न कळालेले गाव असते आणि नसते तेव्हा बिनबापाचे हे नाव असते, नसते तेव्हा बिनबापाचे हे नाव असते, नसते तेव्हा बिनबापाचे हे नाव असते.
धन्यवाद.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.